नमस्कार मंडळी, तर आज मी पावभाजी बनवणार आहे. तर पावभाजी बनवण्यासाठी ही साऱ्या ह्या भाज्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. ह्याच्यापूर्वी मी टोपामध्ये चुलीवर पावभाजी केलेली, त्याचा मला व्हिडिओ बनवता आला नाही. तर आता मी कुकरमध्ये पावभाजी, हा एवढा मोठा कुकर घेतला आहे आणि त्याच्यामध्ये पावभाजी करणार आहे. तर पावभाजीसाठी लागणारं साहित्य घेतलं आहे. हे गाजर एकदम चॉप करून घेतलं आहे. हा बीट घेतला आहे, बीट कलरसाठी, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातला तरी चालेल. हा बीन्स घेतला आहे बारीक कापून. ही शिमला मिरची आहे, हा मटार आहे, हा बटाटा आहे आणि हा फ्लॉवर आहे. आणि हे तेल घेतलं आहे, हे बटर घेतलं आहे, कोथिंबीर आहे, हिंग आहे, हे काश्मीरी आणि बेडगी मिरचीचं तिखट आहे, ही धना पावडर आहे, हे जिरं आहे, हा पावभाजी मसाला घेतला आहे, लिंबू घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतला आहे, आलं लसूण पेस्ट घेतली आहे, हिरव्या मिरचीचे तुकडे घेतले आहेत आणि कढीपत्ता. कढीपत्ता तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घाला, नाही घातला तरी चालेल. तर आता मी जी पावभाजी करणार आहे ती कुकरमध्ये करणार आहे. तर मी आता सुरुवात करते. तर आता मी हा कुकर गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये मी हे तेल घालते. हे थोडंसं तेल घातलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक चार चमचे बटर टाकणार आहे. तर आपलं बटर हे तापलं आहे, तर त्याच्यामध्ये मी हे जिरं घालणार आहे. त्याच्यामध्ये हा कढीपत्ता घालते. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्याचे तुकडे घालते आहे. त्याच्यामध्ये हा चॉप कांदा घालते आहे. हे मी दोन कांदे घेतले आहेत बारीक कापून.
तर मी मगाशी सांगायला विसरली, तर ह्याच्यामध्ये मी हे दोन चमचे मीठ घालणार आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं, कांदा सुद्धा लवकर शिजला जातो. तसंच अर्धा चमचा साखर पण घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये हे मी दोन बारीक कापलेले टोमॅटो घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता ही आला लसूणची पेस्ट घालते. हा कांदा एक पाच मिनटं मी चांगला कांदा आणि टोमॅटो जरा शिजून घेते. तर आता आपली ही पाच मिनटं झालेली आहेत. तर ह्याच्यामध्ये मी एक कोथिंबीरीचे दांडे आहेत ना ते कापून घेतले आहेत, ते ॲड करते. तर ह्याच्यामध्ये मी आता ही धना पावडर आहे ती ॲड करते. ह्याच्यामध्ये हा मी हिंग घालते. ह्याच्यामध्ये हे काश्मीरी आणि बेडगी मिरचीचं तिखट आहे ते घालते. ह्याच्यामध्ये मी ही शिमला मिरची आहे ती घालते. तर ही जी शिमला मिरची आहे ती मी एक, एक दोन तीन मिनटं चांगली परतून घेणार आहे, कारण त्याचा जो उग्रपणा असतो ना तो परतल्याने कमी होतो. तर आता ही दोन तीन मिनटं झालेली आहेत, पूर्णपणे ह्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर आता मी हे गाजर घालते, एकदम फाईन चॉप केलेलं आहे ते, तुम्ही किसून पण घालू शकता. ही बीन्स घालते, हा बीट घालते. बीट हा मी केवळ कलरसाठी घालते आहे, कारण मी कलर वापरणार नाहीये. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कलर पण वापरू शकता.
ह्याच्यामध्ये मी हा बटाटा घालते, ह्याच्यामध्ये हा फ्लॉवर घालते. तर या भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या, म्हणजे त्यांना चांगला मसाला लागला जाईल. तर आता मी काय करते, ह्याच्यावर हे ताट ठेवते आणि ताटावर मी हे पाणी घालणार आहे, म्हणजे त्या भाज्यांच्या वाफेने हे पाणी सुद्धा गरम होईल आणि एक पाच मिनिटं असंच शिजू देणार आहे. तर आता मी हे झाकण काढून घेते. आपली पाच मिनिटं झालेली आहेत. तर या भाज्या परतून घेते. वरती पाणी ठेवल्यामुळे काय झालं, खालती त्या भाज्या लागल्या नाही. तर आता ह्याच्यामध्ये मी हे मटार ॲड करणार आहे. ह्याच्यामध्ये हा पावभाजी मसाला घालणार आहे, एक चमचा बटर घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये जे मी गरम करत पाणी ठेवलेलं वरती ते मी ॲड करणार आहे. तर याच्यामध्ये मी हे अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि हा कुकर बंद करून ह्याला मी सहा ते सात शिट्या देणार आहे. तर आता आपल्या या सात शिट्या झालेल्या आहेत आणि आपली पावभाजी छानपैकी शिजलेली आहे. तर आता मी ही भाजी ह्या मॅशरने चांगली घोटून घेते, बारीक करून घेते.
अशा प्रकारे ही बारीक करून घ्यायची. तर आता आपली ही पावभाजी छानपैकी मॅश झालेली आहे. हे बघा, एकदम छान अशी मॅश झालेली आहे. तर हिला मी तडका देणार आहे. तर तडका देण्यासाठी ही एक हिरवी मिरची घेतली आहे फाईन चॉप करून. हा थोडासा पावभाजीचा मसाला घेतला आहे, ही कोथिंबीर घेतली आहे आणि तेल आणि बटर घेणार आहे आणि त्याचा मी तडका देणार आहे त्याला. तर आता मी तडक्यासाठी हे तेल ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे एक दोन चमचे बटर टाकणार आहे. दोन चमचे मी बटर टाकणार आहे. आता ते बटर चांगलं तापलं आहे, चांगलं मेल्ट झालं. आता मी त्याच्यामध्ये ही हिरवी मिरची टाकते आहे. ही एक हिरवी मिरची चॉपिंग करून घेतली आहे, ती टाकते. हा थोडासा हिंग टाकणार आहे, एकदम चिमूटभर. त्याच्यामध्ये हा मी पावभाजी मसाला टाकते आणि त्याच्यामध्ये ही कोथिंबीर टाकते आहे आणि हे तडका बंद करते. हा आपला तडका तयार झालेला आहे. तर मी ह्या पावभाजीवर हे थोडंसं लिंबू टाकून घेते. हे थोडंसं लिंबू पिळलं आहे, ह्या मॅशरनेच ढवळून घेते. तर आता मी त्याच्यावर हा तडका टाकते आणि हे व्यवस्थित मी ढवळून घेते. तर आता मी हा तडकावरती दिला आहे. तर आपली पावभाजी आता ही खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर आता मी हे पाव घेतले आहेत पावभाजी खाण्यासाठी, हे मध्ये कापून घेतले आहेत. तर हा मी तवा ठेवला आहे, तव्यावर मी बटर टाकणार आहे आणि हे पाव भाजून घेणार आहे.
तर हे बटर टाकलं आहे आणि बटरमध्ये हा मी पावभाजीचा मसाला टाकणार आहे आणि हे पाव मी भाजून घेणार आहे. अशा प्रकारे हे पाव मी भाजून घेते. तर आता ह्या पावभाजीच्या तव्यावर मी आता ही पावभाजी घालून घेते बटरमध्ये. आणि ह्या मॅशरने चांगली रगडून घेते. तर ही पावभाजी आपली छान अशी मॅशी झालेली आहे. तर मी ती प्लेटमध्ये काढून घेते.